हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? सुजित प्रतीक्षा व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. तर व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे प्रतीक्षा चाललेली आहे माहेरी. बॅग भरली ना?
भरली.
किती वाजले? तू की उशीर होतो नंतर.
हो, काय लागले हो. 2 मिनिट.
उशीर झाला होता. प्रतीक्षा काय उरकत नव्हती. शिव खूप मस्ती करत होता. शिवला नवीन कपडे घाल म्हणलं तरी घालत नव्हता. तो खूप हट्टी आहे, कोणाचंच ऐकत नाहीये. कसा मध्ये मध्ये करतो आहे बघा शिव. ब्रश वगैरे घेतला का
घेतलं, सगळं घेतलं.
शिवाय? तुझा ब्रश घेतला का?
शिवांश आहे तिथं ब्रश.
ब्रश घेतला का?
तिथं आहे मला.
मुरुडला आहे का? उरके आणि केस विंचरायची ती अवघड आहे.
आहो, काय लागले की हो. हाय रे बाबा. हॅलो गाईज, तर आम्ही आलेलो आहोत इथे डिझेल भरायला. सुजितने गाडी थांबवलेली आहे डिझेल भरायला. तर मी चाललेली आहे माहेरी. कुठे गेले? कोणी सुद्धा नाहीये इकडे आज पंपाला. हाय गाईज, शिव हाय मन. मी निघालेली आहे माहेरी.
हॅलो.
तू शिव म्हण, आम्ही निघालोत म्हणा मुरुडला.
आम्ही तर मोठा.
मुरुडला येत आहेत म्हणा आम्ही आज.
आज मोठा येत आहे.
हा.
काय घेऊन मोठी मोठी.
मोठी मोठी गाडी घेऊन पप्पा आम्हाला सोडून माघारी येणार आहेत म्हणा. आजपासून तुमचे भैया एकटे 15 दिवस.
आम्हाला चुमून पप्पा आम्हाला चुमून
तुम्ही पुढे बघून गाडी चालवा.
बघू तुम्ही काय चवा.
आमच्या व्लॉग मध्ये बघू नका म्हणा.
आमच्या डॉग मध्ये बघू नका.
पप्पा.
पप्पा.
तू म्हण हाय गाईज म्हण बरं तू.
हाय गाईज.
हा, बोल नीट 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 बोल.
आम्ही आता मोठ्या गावात.
आता मी तिथे झोका खेळणार म्हणा. बाबांनी आमच्या झोका बांधायला लावणार.
आमचे बाबा योगा बांधा बनावा.
हा, हात घे आता खाली. हाय झालं म्हणा, जावं म्हणा आता. हा, मी आता खूप एन्जॉय करणार म्हणा.
आता खूप विचार करा.
हा.
चुका.
ठेवू का? लगेच बघा व्लॉग लगेच संपवतो हा, थोडा सुद्धा बोलत नाही व्लॉग मध्ये. तर हे बघा, आम्ही चाललेलो आहोत मुरुडला. गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत येडशी मध्ये आणि येडशी मध्ये पाऊस चालू आहे. हे बघा कसा पाऊस चालू आहे.
इथे पाऊस चालू आहे तो.
हा, आम्ही निघताना कसला सुद्धा पाऊस नव्हता, पूर्ण ऊन होतं म्हणा. खूप ऊन होत. आता खूप पाऊस पडतो इकडे. हे बघा कसा पाऊस पडत आहे इकडे. आम्ही निघाल्यानंतर काही सुद्धा पाऊस नव्हता, ऊन पडलेलं होतं पूर्णपणे. आणि आता आम्ही येडशीत पोहोचलोय तर काय पाऊस चालू आहे.
बाबा चला पुढे गाय
गाईस, तर हाय, आम्ही पोहोचलेलो आहोत मुरुडमध्ये. हे बघा, आम्ही मुरुडमध्ये एंट्री करत आहोत आता. सीट बेल्ट ही कल्ला काढलेला नाहीये का, त्याच्यामुळे गाडी टोय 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 करत आहे. हे बघा, आम्ही मुरुडमध्ये पोहोचलेलो आहोत. ऑलरेडी माईक कनेक्ट आहे, त्याच्यामुळे आता व्यवस्थित आवाज जाईल सगळ्यांना. आता मी
नागपूर, नांदेड, लोहा, लातूर, 101 6 किलोमीटर मधलं आहे मुरुड.
हे बघा, मुरुड आलेला आहे. मुरुडमध्ये मग मध्ये सगळं आहे बघा.
मुरुडचा व्ह्यू सगळा
हे बघा आमचं मुरुड. पुढून सावकाश घ्या, गाड्या थांबलेल्या आहेत मोठ्या रस्त्यावर, त्याच्यामुळे तुम्ही सावकाश गाडी घेऊ शकता.
घेऊ शकता, नाही घ्यावंच लागते, विषय नाही, हार्ड आहे.
हां, हार्ड आहे, hard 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 hard.
ए झिंगूट.
हे बघा गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत मुरुडमध्ये.
आम्ही पोपट
मुरुडमध्ये आलेलो आहेत आता आम्ही
म्हणजेच सासरवाडीला माझ्या.
आता
त्यांच्या सासरवाडीला. हे बघा, आमच्या इथं शिवाजी चौकात आम्ही आलेलो आहोत.
आम्ही चाचा नाही विहार
ए, तुझी सासरवाडी आहे का गाडवा? अरे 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 अरे, ट्रॅफिक ट्रॅफिक म्हणून सावकाश घ्या म्हणलं.
ते
हे बघा कसलं ट्रॅफिक आहे आमच्या मुरुडला, फार ट्रॅफिक असतं. हॉर्न द्या. आज बुधवार आहे, आज गर्दी भरपूर आहे.
आज बाजार असतो का मुरुडचा?
हो, मुरुडचा बाजार असतो, त्याच्यामुळे इथे थोडीशी बाजार असल्यामुळे गर्दी आहे. हे बघा, तुम्ही परत जाताना बायपासनं गेलात तर सुजित बरं राहील बरं का तुम्हाला.
बघा बाबा चप्पल.
होय.
हां,
थांब थांब थांब,
मुरुडचं बस स्थानक आहे इथे. हे बघा, आम्ही आलेलो आहोत आमच्या गल्लीला. आमच्या घराची गल्ली बघा आज दिसेल आहे का नाही. त्याला इथं सुद्धा व्हिडिओ शूट करायला. हे बघा, आमचं घर आलेलं आहे. हे पांढरी स्कूटीवाला.
लावू पुढं.